मुळात मी प्रथम परभणीवासियांना माझा परिचय करून देतो. त्याचं कारण असं आहे, मी काही राजकारणी वगैरे नाही किंवा राजकारणामध्ये माझा काही संबंध नाही. मी स्वतः NI Kale, मी ॲक्च्युली सामाजिक कार्यकर्ता आहे. तत्पूर्वी मी मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये सेवेमध्ये होतो, तेव्हाही माझं सामाजिक कार्य चालूच होतं आणि सेवेच्या निवृत्तीच्या नंतर तर 100% सामाजिक कार्यामध्ये झोकूनच दिलेलं आहे. मी प्रामुख्याने इथे जे परभणी शहरामध्ये महामानवांचे पुतळे उभे झालेले आहेत, जसं की अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, शिवाजी महाराज आहेत, अशातच अशा बसलेला पुतळा महात्मा फुलेंचा आहे. या सर्व पुतळ्यांच्या निर्मितीच्या कामामध्ये म्हणजे मला सांगायला खरंच अभिमान वाटतो, ह्या सगळ्या महापुरुषांच्या पुतळा निर्मितीमध्ये अगदी बाबासाहेबांच्या काळापासून बाबासाहेबांचा पुतळा बसवताना सुद्धा मी सक्रिय होतो त्या काळामध्ये, आणि शिवाजी महाराजांचा पुतळा बसवताना तिथे सुद्धा मी सक्रिय होतो. त्या काळामध्ये सुद्धा मी हजारो रुपये, लाखो रुपये वर्गणी करून दिलेली आहे. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा उभारताना तर माझा कलेक्टर साहेबांनी सत्कार केला होता की एका माणसाने एवढी मोठी वर्गणी गोळा करून दिली. अशा प्रकारे मी सामाजिक चळवळीमध्ये आहे, दलित चळवळीमध्ये आहे, कर्मचारी संघटनांमध्ये आहे. 24 तास रस्त्यावर भेटणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी स्वतःला मिरवण्यात मला गर्व वाटतो. महात्मा फुलेंचा पुतळा उभारणीच्या वेळेस आता रिसेंट गोष्ट आहे ती, त्याच्यामध्ये त्या पुतळा समितीचा मी स्वतः सचिवच आहे. माननीय आमचे वरपुडकर साहेब त्या पुतळा समितीचे अध्यक्ष होते आणि मी सचिव होतो. तो पुतळा तयार करताना आम्हाला बऱ्याच अडचणी येत होत्या आणि मी त्याच्यामध्ये असल्यामुळे त्या अडचणीवर मात करताना मला माझ्या रिलेशनचा आणि माझ्या कामाचा अनुभवाचा खूप मोठा आधार मिळाला. एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला. माननीय शरद पवार साहेबांनी आम्हाला पुतळा उद्घाटन करण्यासाठी वेळ दिलेला होता. त्यावेळेस 2014च्या निवडणुका होत्या आणि 8-10 दिवसच आचारसंहिता राहिलेली होती. पुतळा कसा होणार याचा फार मोठा प्रश्न होता. त्याचं कारण असं की आमचा पुतळा रेडी होऊन यायचं राहिलेलं होतं. आम्हाला वाटलं 2-4 दिवसात येईल, परंतु नंतर आमच्या शिल्पकाराने सांगितलं तुमचा पुतळा तयार व्हायला वेळ लागणार आहे आणि आम्ही तर शरद पवार साहेबांची वेळ घेतली होती उद्घाटनासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये आदरणीय आमचं हृदयस्थान छगन भुजबळ साहेब यांच्याकडे एक महात्मा फुलेंचा एक्स्ट्रा पुतळा होता नाशिकच्या त्यांच्या MET कॉलेजमध्ये आणि त्याची मला माहिती होती. मी साहेबांना फोन केला आणि मला तुमच्याकडनं अशी अशी अपेक्षा आहे, तुमचा पुतळा आम्हाला द्या, कारण शरद पवार साहेबांच्या हाताने आम्हाला उद्घाटन करायचं आहे 8 दिवसामध्ये, नंतर आचारसंहिता लागणार आहे आणि आमचा पुतळा तयार झाल्यानंतर आम्ही तो तुम्हाला देऊ, असं मी साहेबांना प्रत्यक्ष बोललो आणि भुजबळ साहेबांनी तात्काळ तो पुतळा आम्हाला दिला आणि आज भव्य असं एक स्मारकच महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं उभं राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये माझा मोलाचा वाटा आहे. लोक म्हणतात फुल नाही फुलाची पाकळी, मी म्हणतो माझा सिंहाचा वाटा आहे आणि खरंच आहे. तर अशा प्रकारे मला समाजकार्यामधून प्रेरणा मिळत गेली आणि आता सध्या 2026 महानगरपालिकेच्या जे निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकामध्ये मी आता स्वतःहून या ठिकाणी भाग घेतलेला आहे. आपल्या महाराष्ट्राचे डॅशिंग उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी पक्षातर्फे मी प्रभाग 4 मधून OBC उमेदवार म्हणून अक्षय भैया देशमुख यांच्यासोबत निवडणूक लढवत आहे. आमच्या प्रभागामध्ये अक्षय भैया देशमुख यांचं खूप चांगलं काम आहे. प्रभागच नाही तर परभणीमध्ये सुद्धा अक्षय भैया देशमुखने खूप विकासाची कामं केली, त्यांचा बोलबाला आपल्या सगळ्या चॅनलवरही दिसतो आहे. दुसरी गोष्ट, परभणीचा विकास करायचा असेल, माझं इकडे येण्याचं कारण म्हणजे निवडणुकीला उभं राहण्याचं कारण, परभणीचा विकास करायचा असेल तर भरघोस निधी देणारा कोणीतरी आपल्याला पाठीराखा हवा असतो आणि आज आम्हाला माननीय अजितदादा पवार यांच्या रूपानं निधी देणारा एक कणखर नेता या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे परभणी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही 65च्या 65 जागा लढवत आहे. त्यापैकी 8 जागा माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षाला म्हणजे तुतारीच्या चिन्हावरती आहेत आणि 57 जागा ह्या घड्याळाच्या चिन्हावरती आहेत. परभणीमध्ये दुसरा असा एकही पक्ष नाही ज्यांनी पूर्ण 65 जागासाठी उमेदवार दिले. त्यांनी कोणी 20, कोणी 30, कोणी 35 असे उभे केलेत. म्हणजे इतर पक्षाची परिस्थिती दुर्दैवानं अशी आहे की आज त्यांच्याकडे उमेदवार नाहीत आणि ते पूर्ण जागा लढवू शकत नाहीत. जेव्हा आमचा पक्ष पूर्ण जागा लढवतो 65, त्याच्यापैकी थोडीफार गळती लागली, 50% जरी जागा निवडून आल्या तरी आमच्या 30 ते 35 जागा निवडून नक्की येणार आहेत. त्याच्यामुळं परभणीच्या महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचा नक्की या ठिकाणी विजय होणार आहे आणि राष्ट्रवादीची सत्ता परभणीच्या महापालिकेमध्ये येणार आहे. जर खाली राष्ट्रवादीची सत्ता आहे आणि वरते अजितदादांची सत्ता म्हणजे राष्ट्रवादीचीच आहे, तर भविष्यात आम्हाला निधीची उपलब्धता करून घेण्यासाठी फार मोठी मदत मिळणार आहे आणि निधी मिळाला तरच विकास करता येऊ शकतो. म्हणून माझं परभणीतील सर्वच नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना कळकळीचं आव्हान आहे, आपण कुणाला तरी निवडून देणारच आहात, परंतु तुम्ही अशा माणसाला निवडून दिलं पाहिजे, अशा पक्षाच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे ज्यांच्याकडे उद्या महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून करोडो रुपये शहराच्या विकासासाठी आणण्याचा मार्ग आहे. आणि तो मार्ग आमच्याकडे आमच्या अक्षय भैया देशमुख यांच्यामार्फत आमच्या जिल्ह्याचे लाडके आमदार राजेश दादा विटेकर, प्रताप भैया देशमुख या सगळ्या मंडळीच्या मार्फत अजितदादाकडनं लाखो रुपयाचा निधी आपल्या परभणीला मिळणार आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो, राष्ट्रवादी पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आपल्याला दिसतात, जिथे जिथे घड्याळ आहे आणि काही ठिकाणी तुतारी आहे, अशा सर्वांना आपण निवडून द्यावं आणि परभणीच्या विकासामध्ये स्वतःचा एक स्वतःची आता बघा, परवालाच आमच्याकडे अजितदादांची सभा झाली, आपण सर्व त्या ठिकाणी साक्षीदार होतात. अजितदादा निवड ह्या निवडणुकीवरच बोलले नाही, तर त्यांनी खूप मोठमोठे या ठिकाणी मोठ्या योजना, मोठे प्रोजेक्ट ज्याच्यातून आपल्याला हजारो लोकांना रोजगार मिळेल, इथली आपली MIDC जी मृत पडलेली आहे ती जिवंत होईल आणि परभणीच्या तरुणांना बाहेर जायची गरज पडणार नाही रोजगारासाठी, अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला त्या दिवशी त्यांनी उद्योग आणि मोठमोठे व्यापार किंवा मोठमोठ्या प्रोजेक्ट इथं राबवण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आपल्याला माहीत आहे, अजितदादांनी परवाला त्या सभेमध्ये परभणी हे दत्तक घेऊन मी बारामतीसारखा विकास करायला तयार आहे असं सुद्धा त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे. अजितदादाचा जो विचार करण्याचा एक त्यांचा मार्ग आहे किंवा त्यांची जी दिशा आहे, व्हिजन आहे, ती फार दूरची आहे, ती तात्पुरत्या स्वरूपाची नाही आहे. आणि त्याच्यातूनच त्यांनी बघा, त्यांनी आता त्याच्या अगोदर केलेलं एक मी मुद्दाम काम सांगतो तुम्हाला. अजितदादांनी 2022 पासून जो आपला अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रस्ताव रखडलेला होता महापालिकेमध्ये, 2000, सॉरी, 2022 पासून तो याच्यामुळे रखडला होता की त्याच्यासाठी लागणारा 30% महापालिकेचा हिस्सा भरण्यासाठी आपल्या महापालिकेकडे पैसा नव्हता, त्याच्यामुळे तो आतापर्यंत रखडत राहिला. आणि इथे असा कोणी नेता नव्हता जो वरते जाऊन दुसऱ्या काहीतरी तरतूद करेल. तर परवाच्या घटनेवरून हे लक्षात येईल आपल्याला, आमचे अक्षय भैया देशमुख यांनी अजितदादांना महापालिकेमध्ये आणलं, आढावा बैठकीमध्ये सगळं हे समोर मांडलं आणि हा 500-600 कोटीचा जो प्रोजेक्ट आहे तो कशामुळे रखडला ते लक्षात आणून दिलं. तर तात्काळ अजितदादांनी परिस्थिती पाहिली, आपली ड दर्जाची महापालिका असल्यामुळे एवढा पैसा आपल्याकडे येऊ शकत नाही, तर तोही तुमचा 30%, 33% जो काही हिस्सा आहे महापालिकेचा तो सुद्धा अजितदादांनी स्वतःच्या अर्थ आणि नियोजन या खात्यातून तो भरला आणि म्हणून आपली 2022ची जी रखडलेली योजना होती अंडरग्राऊंड ड्रेनेजची ती मार्गी लागली आणि त्याचा फंड आला, त्याची मान्यता आली, त्याची निविदा सुद्धा झाली. परवाच्या 5 तारखेला त्याची शेवटची तारीख होती. ऑनलाईन आपण पाहू शकता, मीही निविदा ती डाउनलोड केलेली आहे. ती निविदा परवाला फायनल झाली. फक्त आचारसंहिता असल्यामुळे त्याची वर्क ऑर्डर आणि शेवटचे जे कामाचे आदेश असतील ते 20 तारखेच्या नंतर निर्गमित होणार आहेत. म्हणजे अजितदादांनी 408 कोटी रुपयाची भूमिगत योजना मंजूर केलेली आहे. ते नुसते बोलकेच आहेत असे नाही, त्यांनी 408 कोटी रुपये आपल्याला त्या योजनेसाठी दिले आणि 151 कोटी रुपये आपल्याला जो पाणी पुरवठा आहे परंतु विस्कळीत झालेला आहे त्याच्या व्यवस्थापनासाठी दिलेत. असं मिळून त्यांनी आपल्याला 560 कोटी रुपये निवडणुकीच्या आधी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याचे कामं मार्गी लागलेले आहेत. एकंदरीतच अजितदादा विकासासोबतच रोजगार निर्मिती आणि आपल्या युवकांना मदत कशी होईल याचा विचार अजितदादा करतायत, म्हणून आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.